20-21 तारखेपासून कुरेशी बांधवांचा संप चालू आहे आणि या संपाच्या माध्यमातून अनेक मागण्या या सरकार दरबारी होत असताना ज्यांचं उपजीविका ज्या व्यवसायावर आहे ते व्यवसायावर खऱ्या अर्थानं बंद झालेला आहे. आणि हा व्यवसाय कुरेशी बांधवालाच कुणी दिला आणि का दिला याच्यावर देखील भैयासाहेब इथं मंथन झालं पाहिजे. आज सरकार, भारत सरकार आहे, महाराष्ट्र सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून यंत्रणा राबवल्या गेल्या ती वेगवेगळ्या. मग ते कलेक्टर असेल, प्रांत असेल, तहसीलदार असेल, तलाठी असेल, सर्कल असेल, हे यंत्रणा राबवली गेलेली आहे. पोलीस स्टेशनच्या बाबतीत IG असतील, DG असतील, SP असतील, कलेक्टर, उप DYSP असतील, PI असतील, पोलीस असतील, ही यंत्रणा वेगवेगळ्या पद्धतीने राबवली गेलेली आहे. त्याच्या आधीच्या काळामध्ये ज्या वेळेला कुरेशी समाजानेच हा व्यवसाय का करायचा, तुम्ही स्वतःहून हा व्यवसाय स्वीकारलेला नाही, तर त्यावेळेच्या व्यवस्थेने खऱ्या अर्थाने त्यांना हा व्यवसाय दिलेला आहे. माळ्यानं शेती करायची, कोळ्यानं आपलं मासं धरायचं, या ठिकाणी धनगरांनी मेंढर राखायचं, चांभारांनी त्या ठिकाणी चप्पल बनवायची, असं बलुतेदाराला वेगवेगळे व्यवसाय त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्यावेळेच्या व्यवस्थेने दिले. आणि तसाच हा व्यवसाय कुरेशी समाजाला हा मटण बनवण्याचा व्यवसाय, मटण तोडण्याचा व्यवसाय हा त्यावेळेच्या व्यवस्थेने खऱ्या अर्थानं दिलेला आहे. व्यवस्था बदलत आली तरी देखील या ठिकाणी कुरेशी बांधवाची या ठिकाणी प्रगती झालेली आपल्याला दिसत नाही, कारण ते पारंपरिक आपला व्यवसाय करायला लागले आणि व्यवसाय करत असताना आपलं पोट भरत असताना या ठिकाणी निर्णय झाला की गोहत्या बंदी झाली पाहिजे. सरकारचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो की देशी गाय आताची भाईजी बोलले त्या पद्धतीने देशी गाय या ठिकाणी कापली जाणार. देशी गायला आम्ही आहे म्हणतो हे वास्तव आहे आणि ते कधी आम्ही होऊ देणार नाही हे देखील वास्तव आहे. पण त्याच्या आडून ज्या पद्धतीनं गोरक्षकाच्या नावाखाली या गोरक्षकाने खऱ्या अर्थाने एक टीम बनवली आहे. मित्रांनो, गोरक्षक म्हणजे कोण आहे तुम्हाला मी सांगतो. याच्या आधी देखील गोशाळा होत्या, अनेक वर्षापासून या ठिकाणी आपल्या काळेवाडीला गोशाळा आहे, सोलापूरच्या शेजारी गोशाळा आहे. पण आता गोशाळा कुणी काढलेल्या आहे तर पुढाऱ्यांनी गोशाळा काढलेल्या आहेत आणि त्या पुढाऱ्यांनी गोशाळा करून त्या पुढाऱ्याने 10-10, 15-15 तरुण पोरं त्या ठिकाणी सांभाळलेले आहेत आणि त्या ठिकाणी जे गुरं घेऊन जातात म्हणजे ते शेतकऱ्याचे असतील किंवा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही घेऊन जात असाल, या गुरांना धरून आणण्यासाठी त्यांना ठराविक रक्कम दिली जाते आणि ठराविक रक्कम दिल्यानंतर तो जीवावर उदार होतो. याच्या आधी का तुम्ही गोरक्षक म्हणून पुढे आला ना, कारण तुम्हाला या ठिकाणी रक्कम मिळायला लागलेली आहे आणि त्या ठिकाणी जो गोशाळा चालवतो पुढारी आहे त्या पुढाऱ्याची आणि त्याची दोघांची भागीदारी आहे. म्हणून स्वतःच्या जीवावर उदार होऊन गोरक्षक या ठिकाणी भांडणं करत आहे, मारामारी करत आहे आणि ती गुरं गोशाळेमध्ये जात आहे, पोलिसांच्या संरक्षणामध्ये गोशाळेमध्ये जात आहे. पण गोशाळेमध्ये गेल्यानंतर तिथून पुढे काय होत आहे, तिथून पुढे काय होतं आम्हाला कळतच नाही. आमची गुरं गेल्यानंतर काही दिवसानंतर तिथली गुरं गडप झालेली असतील, ती गुरं कुठे जातात याची देखील चौकशी या मोर्चाच्या माध्यमातून झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करायची. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, कुरेशी बांधव मुस्लिम समाजाचे असतील पण ते 18 आलोचेदार आणि 12 बलोचेदारामध्ये खऱ्या अर्थाने मोडले जातात. आणि 12 बलोचेदार 18 आलोचेदारामध्ये मोडत असताना मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं की आज कुरेशी समाजावर खऱ्या अर्थानं बोट दाखवलं जातं. या देशामध्ये, या जगामध्ये 90% लोक मांसाहार करतात. या भारत देशामध्ये 62% लोक मांसाहार करतात, 38% लोक शाकाहारी करतात. मग जगाला मटण कोण पुरवतंय? जगाला मटण पुरवण्याला अमेरिका चौथ्या नंबरला आहे आणि आपला भारत देश जगाला मटण पुरवण्यासाठी दुसऱ्या नंबरला आहे आणि ब्राझील हा पहिल्या नंबरला आहे. मग जगामध्ये 90% मांसाहार होत असताना, भारत देशामध्ये 62% मांसाहार होत असताना मग इथं तुटवडा कशा पद्धतीने होतो? भारत देश शाकाहारीमध्ये 1 नंबर आहे, ब्राझील शाकाहारीमध्ये 5 नंबर आहे आणि ब्राझील या सगळ्या जगाला मटण पुरवण्यासाठी पहिला नंबर आहे आणि भारताचा दुसरा नंबर आहे. आणि असं सांगितलं जातं की आता जनावरांचा तुटवडा होतो म्हणून या ठिकाणी गुरं कापण्याचा आपण बंद केलं पाहिजे असं सांगितलं जातं. ज्या पद्धतीने DR Dilip Gaikwad म्हणले, ज्या वेळेला कुरेशी समाजाने आपला व्यवसाय बंद केला तर त्याला सरकारने या ठिकाणी पेन्शन दिली पाहिजे, प्रत्येक घरातल्या लोकांना सरकारी नोकरी दिली पाहिजे, तर आणि तरच खऱ्या अर्थाने दोन गाडीची चाकं सुरळीत चालतील. नाहीतर या ठिकाणी कुरेशी समाजावर अन्याय होत असलेला सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, बरोजगार असतील, हे उघड्या डोळ्यानं पाहू शकत नाहीत. म्हणून या ठिकाणी कुरेशी समाजावर जो अन्याय होत आहे त्याला खऱ्या अर्थानं वाचा फोडण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो. आणि एकत्र येत असताना आम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं की ज्या वेळेला या जगामध्ये मांसाहारी एवढं होत असताना, भारत देशातून मांसाहार या ठिकाणी करत असताना आपण कुणाला दोषी धरतो? या ठिकाणी मंजूर कुरेशीला दोषी धरतो, बबलू भाईला दोषी धरतो, अनिश भाईला दोषी धरतो, या ठिकाणी वेगवेगळ्या कुरेशी समाजाला खऱ्या अर्थानं आपण दोषी धरतो. पण मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या जगाला हे भारत देश बीफ पुरवतोय ते जगात 3 फॅक्टरी आपल्या भारत देशातल्या मुंबईत आहेत आणि त्या फॅक्टरीच्या मालकाचं नाव काय आहे? अल कबीर फॅक्टरी आहे. त्या मालकाचं नाव आहे सतीश अगरवाल.
MKR कंपनीची फॅक्टरी या ठिकाणी जगाला मटण पुरवते आहे. त्या कंपनीचे नाव आहे सचिन सूर्यवंशी. दुसरं या ठिकाणी अग्रवाल, सूर्यवंशी, कुमार, सुनील कुमार, अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं हे सर्व लोक जगाला बीफ पुरवण्याचं काम करतात. आणि आपण धोपटण्या कुणाला घालतो तर इथल्या कुरेशी बांधवाला खऱ्या अर्थानं घालतो. त्याचा देखील विचार याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं झाला पाहिजे. मला आवर्जून या ठिकाणी एकच गोष्ट सांगायची, इथला कुरेशी बांधव सातत्यानं आपलं घर कुटुंब चालवण्यासाठी झगडत असतो, लढत असतो. मला एकच सांगायचं आहे की अनेक वेळा तुम्ही मला हाक मार, ज्या वेळेला आपला कत्तलखाना बंद केला त्यावेळेला कत्तलखान्याच्या आंदोलनामध्ये मी सहभागी झालो. ज्या वेळेला कुरुल रोडला या ठिकाणी अनेक गोरक्षक आले आणि तुमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला मी हजर राहिलो. आपल्या कृषी मोहल्ल्यामध्ये ज्या वेळेला पोलीस डिपार्टमेंटची गाडी आली त्यावेळेला मी हजर राहिलो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या ज्या वेळेला तुम्ही हाक मारचाल त्या त्या वेळेला तुमच्या पुढे दोन पाऊल मी असणार आहे. कारण या समाजावर अन्याय होतो म्हणून खऱ्या अर्थानं आहे. राजकारण बाजूला राहू द्या, पण या ठिकाणी राजकारण बाजूला ठेवून ज्या वेळेला या समाजावर अन्याय होईल त्यावेळेला आम्ही तुमच्या पुढे या ठिकाणी दोन पाऊल असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.